मी काल पुणे जिल्ह्याचं माझ्या सहकार्या मित्रांना एकत्र घेऊन आढावा घेतला आणि त्याच्या आधी सोमवार ते शुक्रवार मी मुंबईमध्ये राज्याच्या बद्दलचा मी सुनील तटकरे आणि बाकीचे आमचे सगळे सहकारी आम्ही सगळ्यांनी मिळून तो आढावा घेतला. आता बारामतीमध्ये आज मी सकाळपासून थोडीशी चाचपणी केली. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ही nagarpalika पूर्वी आघाडीवर लढली जायची किंवा अशा पद्धतीनं, म्हणजे स्वर्गीय कारभारी अण्णा असताना पण, स्वर्गीय विनोद कुमार गुजर साहेब असताना पण त्यांचे त्यांचे पॅनल व्हायचे आणि निवडणूक लढली जायची आणि जे येतील ते पवार साहेबांचे, असं साधारण त्या काळातलं सूत्र होतं. पण ज्यावेळेस बारामतीकरांनी मला एक्क्याण्णव साली खासदार केल्यानंतर मी ठरवलं की बाबा आपण पक्षाच्या चिन्हावर किंवा पक्षाच्या नावावर का नाही निवडणूक लढवायची. कारण काय होतं, आघाडीमध्ये तुम्हाला व्हीप बजावता येत नाही, तुम्हाला काही मर्यादा पडतात आणि ज्यावेळेस तुम्ही पक्षाच्या चिन्हावर लोकांना निवडून आणता त्यावेळेस पक्षविरोधी काही गोष्टी झाल्या वगैरे तर त्याच्यामध्ये आपल्याला पुढच्या गोष्टीची कारवाई करता येते. अशा सगळ्या गोष्टीतनं मग मी त्या काळापासून सुरुवात केली आणि मला आनंद आहे, बारामतीकरांनी नेहमीच मला साथ दिली. चढ उतार आले गेले वेगवेगळे राजकीय, परंतु सर्वसामान्य बारामतीकर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. हा आजपर्यंतचा माझा अनुभव, त्याच्यामुळे मी स्वतःला समाधानी समजतो. आताही मी निवडणुकीच्या निमित्तानं बारामतीकरांना सांगणार आहे की बाबा मी उद्याच्या पाच वर्षाच्या करता अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या शहराचा आणि माळेगाव नगरपंचायतीचा पण कायापालट करून दाखवील. जे काही लोकप्रतिनिधी नगरसेवक नगरसेविका म्हणून निवडून जातात, नगराध्यक्ष म्हणून निवडून जातात, ते त्या भागामध्ये चांगलं काम करून घेण्याची जबाबदारी सर्वस्वी माझी राहील, कारण गेले पस्तीस वर्ष मी तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतो. अशा सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. उद्यापासूनच फॉर्म भरायला सुरुवात होते, परंतु मी अनेकांना आज सांगितलं की बाबांनो, मंगळवार बुधवार मंगळ सोमवार मंगळवार बुधवार फॉर्म भरू नका. म्हणजे ज्यांना माझ्या बाजूने फॉर्म भरायचे त्यांना, नाहीतर म्हणाल की बघा अजित पवार तर आता ही हुकुमशाही झाली. ज्यांना माझ्या बरोबर नगरपंचायत किंवा नगरपालिकेमध्ये राहण्याची इच्छा नाही ते स्वतंत्र विचाराचे आहेत, त्यांना प्रत्येकाला आपापला फॉर्म भरण्याचा अधिकार आहे. ते नगराध्यक्षाचं पद असेल किंवा नगरसेवकाचं पद असेल. म्हणून मी आज माझ्या बहुतेकांना सांगितलं आणि गुरुवारी मी बारामतीला सकाळी सात वाजता राष्ट्रवादीमध्ये भवनमध्ये बसून जे माझ्यातर्फे माझ्या नेतृत्वाखाली फॉर्म भरू इच्छित आहेत त्यांच्या मुलाखती घेणार आहेत. नगराध्यक्षाचे जेवढे उमेदवार असतील त्यांच्या, फक्त नगराध्यक्षाचे जेवढे उमेदवार आहेत त्यांच्याच मुलाखती होतील आणि नंतर नगरसेवकांच्या मुलाखती होतील. त्या दुपारपर्यंत मी संपवल्यानंतर तिथं कार्यकर्ते जमणारच, नंतर माझे एक मी मेळावा घेईन आणि त्या मेळाव्यामध्ये साधारण काय माझं मत आहे ते मी माझ्या कार्यकर्त्यांना आणि माझ्याकडे इच्छुक असणाऱ्या सगळ्या उमेदवारांना सांगेन. दुपारी एक वाजता नगरपंचायत माळेगावच्या नगराध्यक्षांचे इच्छुक उमेदवारांची मुलाखती घेईन आणि नंतर बाकीचे प्रभाग जिथले आहेत त्यांच्या मुलाखती घेईन. सतरा प्रभाग मला वाटतं तिथं आहेत. तर ते झाल्यावर त्यांचाही मेळावा घेईल. असं साधारण माझा गुरुवारचा दिवस मी ठरवलेला आहे. आणि दहा तारखेपासून फॉर्म भरायचे असले तरी रविवारचा दिवस फक्त फॉर्म भरता येणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे निवडणूक अधिकाऱ्यांनी. म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार हा माझ्या सहकाऱ्यांना Baramati ज्यांना माझ्या बाजूने फॉर्म भरायचा त्यांना फॉर्म भरता येणार नाही. पण गुरुवारी झाल्यावर शुक्रवारी, शनिवारी आणि पुन्हा सोमवारी असे तीन दिवस फॉर्म भरायला राहत राहतायत. बारामतीमध्ये साधारण माझ्या माहितीप्रमाणे एक्केचाळीस सदस्य संख्या आहे आणि नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण आहे आणि खाली सतरा सदस्य संख्या नगराध्यक्षपद अनुसूचित जाती याकरता आहे. हे एक आपल्याला सगळ्यांना सांगायचं होतं. आणि एक झालंय, हे सगळं झाल्यावर फार अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख पंचवीस आहे आणि सव्वीसला चिन्ह वाटप होणार आहे, म्हणजे इतरांना पुढं सहाच दिवस राहत आहेत. त्याच्यामुळं मी राज्यात पण किंवा इतर पण राजकीय पक्षाचे सगळेच जण फॉर्म भरायला सुरुवात झाली की सभा सुरू करतील. मी पण माझा प्रोग्राम चॉकआउट करतो की आम्ही पण वेगवेगळ्या भागात कुणी जायचं ते ठरवणार आहे. त्यात nagarpalika नगरपंचायतीमध्ये जरी वीस प्रभाग किंवा सतरा प्रभाग असे काही असले तरी मतदारांची संख्या फार काही नसती, तुलनात्मक लोकसभा विधानसभेला असती तशी. लोकांजवळ झालं की आमच्यावर आरोप सुरू होतात, कुठं तरी कुठं तरी काहीतरी काहीतरी. लगेच बारामतीतल्या कुठल्या कुठल्या जमिनीचं काढायला लागले. मी माझ्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केल्यापासून मी कधीही माझ्या हातनं कुठली चुकीची गोष्ट होऊन देत नाही. आणि मी मागेही दोन तीनदा एकदा मुंबईला सांगितलं, पुण्यामध्ये सांगितलं, आता तुमच्या इकडे सांगतो की माझ्या नावाचा वापर करून माझ्या जवळचे नातेवाईक असतील, लांबचे नातेवाईक असतील, माझ्या जवळचे कार्यकर्ते असतील, माझ्या जवळचे सहकारी असतील, माझ्या जवळचे अधिकारी असतील, त्यांनी जरी कुणी काही सांगितलं, त्यांनी तर सांगूच नाही, पण यदा कदाचित काही सांगितलं तर ते नियमात नसेल तर अजिबात संबंधित अधिकाऱ्यांनी त्या कामात करता कामा नये, अजिबात कुठलाही दबावला ते बळी पडता कामा नये.
पार्थ पवार भूमी समोर येऊन भूमिका मांडताना दिसत नाहीत असं.
दादा, निंबूत गटामध्ये सतीश काकडे.
मी मांडली, त्याच्या बापाने मांडली ना.
पण त्या सुरुवातीला हा व्यवहार ज्यावेळेस झाला त्यावेळेस सुरुवातीला म्हणला की या व्यवहाराशी माझा संबंध नाही.
दादा, जे निलंबित
नंबर एक मिनिट एक मिनिट एक मिनिट काय होतं, मी म्हणून तुमच्याशी जरा बोलायला, कारण तुम्ही काही कसलेही प्रश्न विचारता.
यानंतर पार्थ पवार
त्यावेळेस मी असं म्हणलो होतो की मी सकाळपासून त्या आढावा बैठका घेतोय, त्या आढावा बैठका घेऊन मी आत्ता बाहेर आलोय, तिथं मीडियाशी मी बोलायचो. मी उद्याच्याला मात्र संध्याकाळी म्हणजे मी सगळी माहिती घेऊन तुमच्याशी बोलीन. आणि त्या दिवशी बोललो, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी बोललो, कारण आपल्याला ज्या गोष्टीची अजिबातच माहिती नव्हती ती माहिती घेतल्याशिवाय मी बोलतो, अजित पवार म्हणून पण बोलतो, परंतु तुम्ही लावताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असं म्हणले, मी जरी म्हणलो आता मी एक नागरिक म्हणून बोलतो तरी तुम्ही सांगताना काय म्हणणार, हा उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री स्टेटमेंट केलं म्हणणार ना. जेव्हा मीच सांगितलं होतं आणि मी केलं ना, दुसऱ्या दिवशी स्टेटमेंट केलं, लगेचच ते काय ते कॅन्सलेशन केलं, ते त्या कंपनीची माहिती घेतली, सगळं काही केलं. विनाशकाले विपरीत बुद्धी, आम्हाला काही बोलायचं नाही, कारण आम्ही मित्र पक्षांना, आम्ही सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राजकारण करतो. यशवंतराव चव्हाण साहेबांनी तो सुसंस्कृतपणा शिकवलेला आहे. दुसऱ्यांनी वेडेपणा केला, असे काही बेजबाबदार आरोप केले म्हणून आपण त्याला उत्तर देऊन लगेच तुम्ही आहेच ना तानाजीराव सावंत, आपण असं म्हणलं, अजित पवार असं म्हणले, आता तुमचं काय म्हणणं? तुम्हालाही मीडिया चालवायचा असतो, चोवीस तास काहीतरी दाखवायला पाहिजे ना. त्याच्यावर मला काही त्याच्याबद्दल बोलायचं नाही.
Baramati शहराची लोकसंख्या पाहिली तर Baramati शहरामध्ये जवळपास पन्नास टक्क्याहून अधिक ओबीसी आहेत. मग असं असताना यावेळी सर्व मध्ये ओबीसीला नगराध्यक्ष पदाची संधी आपल्या पक्षाच्या माध्यमातून दिली जाणार का? कारण गेल्या काही दिवस
मी मुलाखती घेतल्याशिवाय मी काही त्याबद्दल सांगणार नाही. दोन हजार सोळाला निवडणुका ज्यावेळेस झाल्या त्यावेळेस ती ओबीसीला जागा होती.
तरी देखील आम्ही त्या काळात महिला एक आम्हाला ऍक्टिव्ह वाटली, आम्ही दिली, बारामतीकरांनी निवडून दिलं, त्यांनी पाच वर्ष काम केलं. त्याच्यावर आता मला अजून उमेदवारच नक्की कोण कोण आहेत त्याची आज काही भेटले, पण माझी जी कामाची पद्धत आहे आज मग त्याच्यामध्ये थोडंफार आम्हाला जरा त्याच्यातलं काही गोष्टी माहिती आहेत त्या मी गुरुवारी हे करून एवढ्या आपल्या महत्त्वाच्या बारामतीचं प्रतिनिधित्व करत असताना ती व्यक्ती प्रथम नागरिक आहे, म्हणजे उद्याच्याला आपण जी काही निवडून देणार आहे, माझ्या मनाला जे योग्य वाटतील ते निकष. मी पण ती चर्चा ऐकली, मला आज पण बरेच जण म्हणाले, परंतु तसं काही होणार नाही.